एक प्रश्न एक गुण. घनाच्या एका बाजूची परिमिती 40 सेंटीमीटर आहे तर घनाचे घनफळ किती असेल? बघा मित्रांनो, पहिले तर तुम्हाला हे समजलं पाहिजे, बरेच विद्यार्थी इंग्लिश मीडियमचे असतात. तर घन म्हणजे काय झालं मित्रांनो, 3D मध्ये तुम्हाला मी एक ड्रॉइंग काढून दाखवतो जेणेकरून तुम्हाला एक आयडिया येणार काय असते घन. ठीक आहे, बघा याला घन म्हणतात, असं नाही म्हणू शकत. ठीक आहे, याला म्हणतात मित्रांनो घन. हे 3D मध्ये बनवलेलं, लक्षात घ्या. ठीक आहे, याला काय म्हणतात क्यूब इंग्लिशमध्ये. आता क्यूबचा अर्थ काय झाला मित्रांनो, ह्या जे चारी बाजू असतात ना या समान असतात. जर ही बाजू एक्स आहे तर ही बाजू काय असणार एक्स, याच्या अपोजिट बाजू काय असणार आहे एक्स. आणि ही जी बाजू दिलेली आहे ना बघा, ही लांबी रुंदी आणि उंची हे जे आहे ना सगळ्या बाजू समान राहणार आहे. ठीक आहे, क्यूब म्हटलेलं आहे ना यांनी, घनफळ आणि घनफळ काढायचं आहे, क्यूब दिलेला आहे तर एक्स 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 लांबी रुंदी आणि उंची तिन्ही बाजू समान राहतील. समजलं का? क्यूबचा अर्थ हे होतं. तर आता दिलेलं काय, परिमिती 40 सेंटीमीटर आहे. परिमितीचा अर्थ काय होते मित्रांनो, हे जे चारही बाजू असतात या चारही बाजूंची बेरीज. तर आता क्यूबच्या चारही बाजूंची बेरीज काय येते मित्रांनो, 4 टाइम्स बाजू, तर 4 इंटू एक्स, तर बाजू काय होती एक्स. समजलं का? जर असं नसेल समजत तर चार बाजू कशा होतील, एक्स अधिक एक्स अधिक एक्स अधिक एक्स. समजलं का? ह्या चार बाजू ही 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 एकाच बाजूचं म्हणताय बरं मी, ह्या चार बाजू, ठीक आहे, एका प्लेन मधल्या चार बाजू, तर यांची बेरीज काय आली मित्रांनो 4x. तर हे काय होतं पेरीमीटर. तर यांनी काय म्हटलंय, परिमिती जी आहे, पेरीमीटर म्हणजे परिमितीचा अर्थ होते मित्रांनो पेरीमीटर. तर पेरीमीटर काय दिलेलं आहे मित्रांनो, त्यांनी ऑलरेडी दिलेलं आहे 40 सेंटीमीटर. तर याचा अर्थ ही जी बाजू आहे ही कशी निघणार, एक्स बरोबर 40 भागीला 4, तर 4 10 40. तर हे काय आलं मित्रांनो, 10 सेंटीमीटर काय आली, एक बाजू आली. हे जे घन दिलेलं आहे, सॉरी काय घन जे दिलेलं आहे, हा क्यूब जो दिलेला आहे याची एक बाजू किती आली मित्रांनो, 10 सेंटीमीटर आली. पण आता यांचं म्हणणं काय, सेंटीमीटर आहे तर घनाचे घनफळ किती. घनफळचा अर्थ झाला मित्रांनो व्हॉल्यूम काढायचा आपल्याला, व्हॉल्यूम. ठीक आहे, व्हॉल्यूमसाठी फॉर्म्युला काय मित्रांनो, घनफळसाठीचा फॉर्म्युला बघा, ही जी साईड आहे ना या साईडचा एरिया म्हणजे काय झालं, हा जो मी असा रेषा काढत आहे, ठीक आहे, हा जो एरिया आहे ना मित्रांनो या एरियाला काढायचा आणि या एरियाचा गुणाकार कोणासोबत करायचा, या उंचीसोबत. ठीक आहे, तर हा एरिया कसा निघेल मित्रांनो, एक्स गुणेला एक्स. लक्षात घ्या, फॉर्म्युला इथेच क्रिएट होते, एक्स गुणेला एक्स, ही बाजू गुणेला ही बाजू म्हणजे काय झाला हा एरिया. आणि एरियाचा गुणाकार कोणासोबत करायचा मित्रांनो, या एक्स सोबत करायचा म्हणजे उंचीसोबत. तर याचा सरळ सरळ सूत्र काय येते घनफळसाठी, एक्स गुणेला एक्स गुणेला एक्सचाच अर्थ होते एक्सचा घन. समजलं का? घनफळसाठी एक्सचा घन. तर आता तुम्ही ऑलरेडी एक्स काढलेला होता, एक्स म्हणजे काय होतं एक बाजू, तर या 10चा घन काढायचा. तर 10चा घन किती झाला मित्रांनो, 10चा घन झाला 1000. तर 1000 याला वाचतात कसं माहिती आहे का, घनफळ जे काढतो तुम्ही इथे सेंटीमीटर असते ना, याला वर्ग द्यायचा असते म्हणजे स्क्वेअर सेंटीमीटर. वाचताना याला कसं म्हणतात, सॉरी स्क्वेअर नाही म्हणत, एरिया असला तर स्क्वेअर सेंटीमीटर, घनफळ असला तर सेंटीमीटरचा घन असते. म्हणजे याला इंग्लिशमध्ये कसं वाचतात, क्युबिक सेंटीमीटर. समजलं का? 1000 क्युबिक सेंटीमीटर किंवा 1000 घन सेंटीमीटर. समजलं का? तर 1000 ऑप्शन दिसते का? ऑप्शन बी आहे मित्रांनो. समजलं का? कमेंट करा जर तुम्हाला तरीही समजला नसेल तर. ठीक आहे, मी प्रत्येक विद्यार्थ्याला समजलं पाहिजे या पद्धतीमध्ये गणित सॉल्व्ह करायचा प्रयत्न करतो. बऱ्याच विद्यार्थ्यांना असं वाटतं की मी थोडा लेंदी शिकवून राहिलो, पण हे कन्सेप्ट जर समजले नाही तर तुम्हाला गणित येणार नाही, कारण की हा एक प्रकार आहे या रिलेटेड. समजलं का? नेक्स्ट बघूया मित्रांनो नंतर.